तुकाराम महाराज म्हणतात की चला आपण पंढरीला जाऊ. खरं जर आता जी पायी वारी आहे पंढरीला जायची, त्या वारीलाच कितीतरी भक्त श्रद्धेने पायी वारी करत असतात. आणि हेच हा जो आनंद आहे तुकाराम महाराजांनी ह्या अभंगातून व्यक्त केलेला आहे. चला पंढरीशी जाऊ, रुखमादेवीवरी पाहू, डोळे निवतील कान, मना तेथे समाधान, संत महंत होतील भेटी, आनंदे नाचो वाळवंटी, हे तीर्थाचे माहेर, सर्व सुखाचे भांडार, जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. तर तुकाराम महाराज महाराज म्हणतात की हे लोक हो, आपण सर्वजण पंढरीशी जाऊ, पांडुरंगाचं दर्शन घेऊ आणि पंढरी रुक्मिणीचा जो पांडुरंग आहे त्याला आपण पाहू. त्यांच्या दर्शनाने, कथाश्रवणाने डोळे आणि कान तृप्त होतील आणि तेथे आपल्या मनालाही समाधान मिळेल. तेथे गेल्यावर आपल्याला संत महंत वारकरी यांच्या भेटी होतील आणि हरिनामाच्या आनंदाने आपण त्या संत महंतासोबत वाळवंटामध्ये नाचू, भजन कीर्तन करू. पंढरपूर म्हणजे सर्व तीर्थाचे माहेर, तसेच सर्व सुखाचे भांडार आहे. तुकाराम महाराज म्हणतात, एकदा जर तुम्ही पंढरीला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेतले की नंतर तुम्हाला पुन्हा जन्म नाही, असे प प्रतिज्ञेने मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या अभंगातून विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या रुक्मिणीचं जे त्यांच्यावरती जे प्रेम आहे तुकाराम महाराजाचं, ते प्रेम त्यांनी व्यक्त केलेलं आहे आणि सर्वांना अगदी आवडीने पंढरपूरला जाण्यासाठी विनंती केली आहे. राम.